ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक दोन तीन चार. आज तुमची प्रतिष्ठापना आज चार दिवशी झालेली असा, पण या प्रतिष्ठापनाच्या वेळी बाळ गोपाळ तुमका घरात बरोबर पूजा अर्चा केलेली असा, पण या पूजा अर्चा करताना बाळ गोपाळांना भरपूर प्रॉब्लेम आलेला असत. तुमका खड्ड्यातून वाचवत वाचवत इथे घरात स्थापना केलेली असा, पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हे काय खड्डे काय दिसत नाही. बाळ गोपाळांचो हात पाय जीव जाता, बाळ गोपाळ पडतात, मोटारसायकल फोर व्हीलर म्हणून जातात, सगळे हात पाय तुटता, तरी सुद्धा या भ्रष्ट अधिकाऱ्यांना काही हे खड्डे दिसत नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या पर्यंत हे काय पोचत नाही. किती आंदोलन केली तरी हे काय भ्रष्ट अधिकारी काय मान देत नाही. इथले नगरसेवक जिल्हाध्यक्ष उल्हाजी भोईर साहेब हे सतत आंदोलन करत असतात, मानेवर पाय दिल्याशिवाय हे काय काम करत नाही. हे असे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे असत. गणपती महाराजा तुम्हाला एक गाऱ्हाणं घालतोय, हे काय जसे बाळ गोपाळांचे जसे हातपाय तुटतात या अधिकाऱ्यांच्या खड्ड्यात पाय तुटून जाऊ देत. एका.
सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू असून कल्याणमध्ये मात्र खड्ड्यांमधून बाप्पाचं आगमन झाल्याचं दिसून आलंय. कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा रस्त्यावरील खड्ड्यात गणरायाचं आगमन झालंय. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा खड्ड्यावर अशा घोषणा देत कल्याणमध्ये मनसेनं खड्ड्यांविरोधात अनोखं आंदोलन केलंय. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वाखाली गणपतीची वेशभूषा करून एक कार्यकर्ता या आंदोलनात सहभागी झाला, तर इतर पदाधिकारी कार्यकर्ते हातात टाळ घेऊन गणपतीच्या घोषणा देत मिलिंद नगर ते गौरीपाडा तलाव अशी मिरवणूक काढली. तसेच खड्डे बुजवण्यासाठी केडीएमसी प्रशासनाला सद्बुद्धी येऊ दे अशा प्रकारचे गाऱ्हाणे देखील घातले. गौरीपाडा तलाव येथे हजारो गणपतीचं विसर्जन केलं जात आहे. रोज लाखो लोक या ठिकाणी ये जा करत असतात, त्यामुळे नागरिकांना या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी हे आंदोलन केलं असल्याची प्रतिक्रिया मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिली आहे.
कसे गणेश विसर्जनाचा एक आमचा गौरीपाडा तलाव आहे. ह्या तलावाकडे जो जाणारा रस्ता खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काय कळत नव्हतं. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं अ, हे आंदोलन पुकारलं गेलं आहे की ह्या गौरीपाडा गावामध्ये जवळजवळ पाच ते दहा हजार अ, गणपती विसर्जन होतात आणि हा अ, हा हा गौरीपाडा गौ- तलावाचा हा रस्ता महानगरपालिकेच्या अधिकार विसर पडलेला आहे. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी आज गणपती राय अ, खड्ड्यांतून जात आहे. म्हणून गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतोय की आमच्या ग- मिलिंद नगरपासून तर गौरीपाडा गावापर्यंत सुस्थितीत चांगला डांबरी रस्ता करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.